नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज आपण 4 ते 5 दिवस खराब न होणारं भरलं कारलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अशा पद्धतीनं बनवलेलं कारलं अजिबात कडू लागत नाही. यामध्ये आपण कोणतेही पावडर मसाले न वापरता घरच्या बेसिक साहित्यामध्ये हा मसाला तयार केलेला आहे. हा मसाला तुम्ही जवळपास एक महिन्याभरासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला यामध्ये भरले वांग, भरले भेंडी, भरली शिमला मिरची यासारख्या वेगळ्या भाज्या देखील बनवता येतील. ही मसाला बनवण्याची पद्धत आणि भरलं कारल्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी छान असे पोपटी रंगामध्ये पाव किलो कारले घेतलेले आहे. कारले तुम्ही हिरवे किंवा पोपटी घेऊ शकता. इथे साईजला थोडे कारले मोठे आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडे थोडे अंतरावर कट करून घेते. कारले जर बारीक असतील तर अशा कारल्याचे 2 भाग करून घ्यायचे. कट केलेल्या कारल्यामध्ये बिया आपल्याला अजिबात ठेवायचे नाही. चाकूला असं मधोमध फिरलं की यामधल्या बियाचा गोळा अलगद बाहेर निघतो. आपल्याला ह्या चाकून सर्व बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने अशा प्रकारे संपूर्ण कारले आपल्याला चिरून घ्यायच्या, यामधल्या बिया काढून घ्यायच्या. कारलं अजिबात कडू होऊ नये यासाठी एक खास स्टेप करणार आहोत. आता चिरून घेतलेल्या कारल्यावरती इथे थोडंसं मीठ घातलं. मीठ थोडं भरपूर घालायचं, त्यामुळे कारल्याला पाणी खूप सुटतं. यामध्ये मी अर्धा लिंबू असं पिळून घातलेलं आहे. सोबत याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची. घातलेलं साहित्य कारल्याच्या कापाला असं चोळून लावून घ्यायचं. थोड्या वेळासाठी साईडला ठेवायचं, त्यामुळे कारल्याला पाणी सुटतं आणि कारल्याचा कडूपणा कमी होतो. मीठ, हळद, लिंबू चोळलेले कारले थोड्या वेळासाठी साईडला ठेवते, म्हणजे याला छान पाणी सुटतं. मध्यम आचेवरती गॅसवरती कढई ठेवली. साधारण अर्धा वाटी ते मी शेंगदाणे घालते. सर्व मसाले आपल्याला एकत्रित भाजून घ्यायचे, त्यासाठी अगोदर शेंगदाणे घातले. शेंगदाणे आपल्याला एखाद मिनटं तेल न घालता असेच भाजून घ्यायचे. इथे मी आता 1 चमचा तेल घालते. शेंगदाणे छान रंग बदलेपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटांमध्ये शेंगदाणे चांगले भाजले. आता यामध्ये 1 मोठा चमचा धने, अर्धा चमचा जिरे घालते. 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ घालायचे. हे सर्व साहित्य आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान रंग बदलेपर्यंत, छान सुवास सुटेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. खूप जास्तही मसाल्याचा रंग बदलू द्यायचा नाही किंवा तीळ पण जास्त भाजू द्यायचे नाही, तडतडून कढईच्या बाहेर. हे मसाले खमंग भाजत असताना आता यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची. म्हणजे लसणाचा आणि कढीपत्त्याचा थोडासा कच्चेपणा कमी होईल आणि चवीला अधिकच छान लागतील. आता या मसाल्यामध्ये अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घालते, पाव चमचा हळद घातली. आता इथे मी गॅस बंद केला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे भाजलेलं खमंग साहित्य एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. एक 5 ते 6 मिनिटांनंतर मसाला चांगला थंड झाला. मिक्सरचा छोटा जार घेतला. सर्व मसाला मी इथे एकत्र घालत आहे. या वाटणाची चव अजूनच खमंग होण्यासाठी इथे मी थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घातल्या. मसाल्याच्या चवीपुरतं इथे मीठ घालायचे, खूप जास्त मीठ घालायचं नाही. हा मसाला आपल्याला पाणी न घालता असा सुका वाटून घ्यायचा. मसाला वाटताना मध्यम असा वाटायचा, खूप जास्त बारीक किंवा जाड ठेवायचा नाही. बारीक जर का वाटला गेला मसाला तेलकट होतो, चिकट होतो, किंवा जाड जर वाटला गेला तर कचकच लागेल. त्यामुळे इथे मध्यम असा व्हिडिओमध्ये दिसतं तशा पद्धतीचा मसाला वाटून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेते.
पाणी सुटलेले कारले आपल्याला वाफून घ्यायचे. स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये पण हे कारले वाफून घेऊ शकता. पाणी निथळून फक्त आपल्याला कारल्याच्या फोडीच वाफून घ्यायच्या. इथे एका छोट्या टोपल्यामध्ये एक एक करून फोडी याच्यामध्ये ठेवलेल्या आहे. हवं असेल तर तुम्ही प्लेटमध्ये किंवा जाळीवरती पण ह्या फोडी ठेवू शकता. आता स्टीमरवरती झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटासाठी या फोडी चांगल्या वाफून घ्यायच्या, चांगल्या नरम वाफून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला मसाल्यामध्ये खूप वेळ शिजवायचं काम पडणार नाही. 10 ते 12 मिनिटानंतर इथे कारल्याच्या फोडी मी चांगल्या वाफून घेतल्या. हाताने अशा पटकन तुटल्या की समजायच्या फोडी चांगल्या वाफलेल्या आहे. फोडी आपल्याला चांगल्याच वाफून घ्यायच्या, म्हणजे तेलावरती आपल्याला फक्त हे मसाला आणि फोडी परतून घ्यायच्या. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीच्या फोडी वाफून घ्यायच्या. कारल्याच्या फोडी मस्त थंड करून घेतल्या. याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा. खालच्या साईडने एका बोटाने दाबून धरायचं, म्हणजे मसाला पलीकडल्या साईडनं बाहेर येणार नाही. आणि आतमध्ये मस्त असा दाबून मसाला भरायचा. अंगठ्याच्या साहाय्याने दाब देऊन घ्यायचं, म्हणजे तेलात घातल्याच्या नंतर मसाला फोडीतून लगेच बाहेर येणार नाही. अशा पद्धतीचा मसाला भरून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता कशा पद्धतीचा मसाला भरून घ्यायचा. अशाच प्रकारे संपूर्ण कारल्यामध्ये मी दाबून असा मसाला भरून घेते. साधारण 1 चमचा मसाला याच्यामध्ये बसतो. आता सध्या चातुर्मास चालू आहे, याच्यामध्ये लसण न घालता तुम्ही हा मसाला असाही बनवून ठेवू शकता. अशा प्रकारचा मसाला एक महिनाभरासाठी फ्रीजमध्ये चांगला व्यवस्थित खराब न होता छान टिकतो. असाच वेगळ्या पद्धतीचा मसाला तयार करून आपल्या चॅनलवरती भरली मिरची, भरली शिमला मिरचीची रेसिपी अपलोड केलेली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते, नक्की एकदा चेक करा. भरपूर मसाला घालून कारले भरून रेडी केलेले आहे. थोडासा शिल्लक राहिलेला मसाला आपण फोडणीत वापरणार आहोत. चला तर मग आपण फोडणी तयार करून घेऊ. मध्यम आचेवरती गॅसवरती कढई ठेवली. 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. अजून तिखट हवं असेल तर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. हे कारल्याचे काप ठेवताना गॅसची आच मंद करायची, म्हणजे संपूर्ण कारल्याच्या फोडी ठेवूस तर मसाला जळणार नाही. एक एक करून फोड ठेवायची, म्हणजे मसाला पण व्यवस्थित कारल्याच्या फोडीमध्ये राहतो. 1-2 मिनटं आपल्याला तेलावरती या फोडी परतून घ्यायच्या. मध्यम आच करायची, हलक्या हाताने ह्या फोडी परतून घ्यायच्या. इथे मी पाव चमचा पुन्हा हळद घातली. चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोरजोरशी आपल्याला हलवायचं नाही, कारण हा मसाला बाहेर येऊ शकतो. हलक्या हाताने हे मिक्स करत राहायचं. हा तेलावरती 1-2 मिनटं चांगला मसाला परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला शिल्लक राहिलेला मसाला घालून घ्यायचा आणि सोबत चवीपुरतं मीठ घालायचे. पुन्हा आपल्याला चांगल्याला मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये कारल्याच्या फोडी चांगल्या वाफून घेतलेल्या आहे. पाणी न घालता ही भाजी चांगली 5 ते 6 दिवसासाठी आरामात टिकते. आता यामध्ये पाणी घालून जर शिजून जर केली तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हवं तेव्हा 1-2 दिवसामध्ये खाऊ शकता. इथे मी सुकी भाजी बनवलेली आहे, त्यामुळे पाणी खूप जास्त ॲड केलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पाणी थोडंफार ॲड करू शकता. आता 5-6 मिनिटानंतर झाकण काढलं, कारलं छान वाफून झालेलं आहे.
हे असं छान गरमागरम कमी पाण्यामध्ये वाफवलेलं कारलं तुम्ही डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी पण बनवू शकता. अजिबात कडू होत नाही. तुम्ही इथे पाहू शकता छान असं चमचमीत कारलं आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने कारलं जर बनवलं तर कारलं अजिबात कडू होत नाही आणि या पद्धतीचा मसाला तयार करून भरलं कारलं बनवलं तर खायलाही खूप टेस्टी लागतं. सर्वात शेवटी इथे मी कोथिंबीर घातली, चांगलं मिक्स केलं आणि गरमागरम सर्व करते. तुम्हाला ही माझी कारल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.